नमस्कार, योगेश रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आपली थालीपीठ, मिक्स पिठापासून तयार केलेली आहे ही. चला तर मग कशा पद्धतीने तयार होते ते आपण आज बघणार आहोत. खूप खमंग आणि चविष्ट अशा पद्धतीने ही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा. त्यासाठी साहित्य काय काय लागते आपण आता हे पुढ व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तव्यावर खमंग तेल टाकून आपण शेकून घेतलेले आहे. तुम्ही बटर किंवा तूप पण लावू शकता. अशा पद्धतीने ही खुसखुशीत तयार झालेली आहे. आता आपण एक भोपळा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून किसून घेणार आहोत आपण. बघा, अशा पद्धतीने आपल्याला त्याला व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने किस तयार झाल्यानंतर त्याच्यातील एक्स्ट्रा जे पाणी राहिलेलं असतो ते पाणी आपण आता हाताच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. व्यवस्थित दाब दिल्यानंतर पाणी आपोआप निघतो आणि एका भांड्यामध्ये आपण ते किस ठेवणार आहोत. व्यवस्थित दाबलं की व्यवस्थित पाणी निघतोय. बघा, तुम्हाला दिसतच असेल. हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आपण, त्या बारीक केलेल्या आहे मिक्सरमध्ये. आता आपण हळद, धने पावडर हे अगोदर मिक्स केलं आहे. आता आपण क्रश केलेले धणे पण त्याच्यावर वरतून टाकलेले आहेत, जेणेकरून टेस्ट छान लागेल. मीठ टाकलेले आहे आपण चवीनुसार. आता आपण चवीनुसार लाल तिखट टाकणार आहोत. तुम्हाला जर तिखट हवं असेल जास्त तर त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यात तिखट ॲड करू शकता. आता छानपैकी पुदिनाची हिरवीगार पाने घेतलेली आपण, ताई त्याला व्यवस्थित कट करत आहेत. कोथिंबीर आहे छानपैकी हिरवीगार, गव्हाचे पीठ, बेसनाचे पीठ एक एक चमचा घेतलेला आहे आपण. तांदूळाचे पीठ थोडं कमी घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे त्याच्यात आणि पाणी न टाकताच डायरेक्ट आपण तो भिजवून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने गोळा तयार करायचा आहे आणि ओल्या सुती कपड्यावर आपण त्याला थापून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी लावून हातानेच त्याला व्यवस्थित गोलाकार द्यायचा आहे बोटाच्या साहाय्याने.
आणि अलगद अलगद थाप दिल्यानंतर कपडा उचलून डायरेक्ट आपण गरम तावा केलेला आहे आपण, तुम्ही तवा म्हणत असाल. अगोदर आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेलं होतं तव्यावर आणि मग नंतर आपण ते कपडा घेऊन डायरेक्ट आपण तिथे थालीपीठ ठेवलेलं आहे. जसं खमंग शेकलं जाईल तर लगेच दुसरी बाजू आपण पलटवून घेतलेली आहे आणि वरतून पण आपण त्याच्यात तेल टाकलेलं आहे. बघा हे तयार झालेलं आहे. तुम्ही दह्यासोबत पण याला खाऊ शकता. थोडंसं दह्यामध्ये साखर पण मिक्स करून छान लागतो आणि गरमागरम खायला पौष्टिक पराठा खूप छान वाटतो. कोणी पराठा म्हणतो, कोणी थालीपीठ. आम्ही जळगावचे आहेत तर आम्ही दशम्या म्हणतो, कारण हे थोड्या जाड असतात. कोणी कोणी कोंडळ्याचे प्रकार पण बनवतात वेगवेगळे. बघा तुमच्या गावाकडे काय म्हणतात हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे योगेश रेसिपी चॅनलला तुम्ही एवढं भरभरून प्रेम देत आहेत त्याबद्दल तुमचे धन्यवाद.